नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज नवीन वर्षाचे कापूस बाजारभाव अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर सध्या बाजारामध्ये कापसाला किती दर मिळत आहे, आवक किती झाली याची माहिती सविस्तरपणे व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी व्हिडिओला लाईक करतील, चॅनल सबस्क्राईब करतील, अशा शेतकऱ्यांना आपण एक कमांडो टॉर्च अगदी मोफत देणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पहिली बाजार समिती जाणून घेऊया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक झाली सत्तर क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार एकशे पंचवीस, कमाल दर भेटला सात हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती नंदुरबार, आवक झाली नऊशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीस रुपये. पुढची बाजार समिती सावनेर, आवक झाली चार हजार क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पंच्याहत्तर रुपये. यानंतर बाजार समिती किनवट, आवक झाली त्रेपन्न क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे ऐंशी रुपये. यानंतर बाजार समिती राळेगाव, आवक झाली आठ हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार साठ रुपये. यानंतर बाजार समिती भद्रावती, आवक झाली तीन हजार सहा क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार एकशे बहात्तर रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे एकवीस रुपये. यानंतर बाजार समिती समुद्रपूर, आवक झाली सहा हजार दोनशे सहा क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि भेटूया एकदा पुन्हा नवीन अशाच नवीन बाजार समितीमध्ये. धन्यवाद.